रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दीपोत्सव 2025 अंक ग्राहकांच्या पसंतीस येईल: राजेंद्र पाटील. मलिकवाड येथे दैनिक महान कार्य दिवाळी अंकाचे प्रकाशन. मलिकवाड दैनिक महान कार्यच्या दीपोत्सव 2025 या दिवाळी अंकाचे प्रकाशन मलिकवाड येथे संपन्न झाले. याप्रसंगी दीपोत्सव अंक हा ग्राहकांच्या पसंतीस येईल असे प्रतिपादन श्री सरस्वती महिला कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी मलिकवाडचे मॅनेजर राजेंद्र पाटील यांनी व्यक्त केले.
यावेळी असिस्टंट मॅनेजर रावसो कुंभार, राजू मुल्ला, अकाउंटंट अधिकारी संजय वडकावे, किरण पाटील, त्रिशला भेंडी कटगे आदी प्रमुखांच्या उपस्थितीत करण्यात आले. अंकाचे प्रकाशन दरम्यान दैनिक महान कार्यचे प्रतिनिधी कृष्णा तेगन्ना यांनी अंक देऊन सर्वांना दिवाळी पाडव्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित मान्यवरांनी दैनिक महान कार्यच्या सामाजिक भान जपणाऱ्या पत्रकारितेचे कौतुक केलं व संपादकीय कार्यसंघाला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात सोसायटीचे कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी मलिकवाडहून कृष्णा तेगन्ना.